आज राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त ग्रामीण पत्रकार संघ स्टेडियम देवपूर या ठिकाणी आज दिनांक 16/11/24 रोजी संध्याकाळी 6 वाजता तालुका पत्रकार कार्यालयात बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण व अभिवादन करण्यात आले. तसेच ज्येष्ठ पत्रकार, मुंबई सकाळचे संपादक कैलासवासी सोमनाथ तानाजी पाटील यांच्याही सातवा स्मृती दिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेस तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष रोहिदास आके यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच ज्येष्ठ पत्रकार व साप्ताहिक एकला चालोरेचे संपादक गोपी लांडगे यांना जीवन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यात रोख रक्कम 5000 रुपये आणि सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष रोहिदास आके, तसेच संचालक रणजित शिंदे, शिवाजी पाटील, खेमचंद पाटील व आदी पत्रकार या ठिकाणी उपस्थित होते.
आज राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त धुळे तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने आज बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस ची पूजा ज्येष्ठ पत्रकार श्री गोपीदादा लांडगे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तसेच या कार्यक्रमासाठी आमचे पत्रकार संघाचे संचालक रणजित शिंदे, खेमचंद पाकळे, शिवाजी पाटील इत्यादी उपस्थित होते. तसेच आपले गोताण्याचे पत्रकार व मुंबई सकाळचे संपादक माननीय कैलासवासी सोमनाथ पाटील यांची सातवी पुण्यतिथी असल्याने त्यांच्याही प्रतिमेस पुष्पहार घालून त्यांना अभिवादन करण्यात आले. आणि तसेच आपले ज्येष्ठ पत्रकार गोपीदादा लांडगे यांना मागे मराठी पत्रकार परिषदेच्या उदगीर येथे नुकताच समाजभूषण पुरस्कार मिळाला, त्याबद्दल धुळे तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा सत्कारही करण्यात आला.